थिलोरी फाट्याजवळ दुचाकीचा अपघात, एक इसम गंभीर जखमी. दर्यापूर तालुक्यातील थिलोरी फाट्याजवळ दुचाकीचा भीषण अपघात घडल्याची घटना शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता उघडकीस आली. या अपघातात एक इसम गंभीर झाला असून त्याला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे भरती करण्यात आले आहे. राहुल खंडारे, राहणार गणोरी, तालुका भातकुली असे अपघातात जखमी झालेल्या इसमाचे नाव आहे. जखमी इसम हा रात्री दुचाकीने त्याच्या गावी गणोरी येथे जात असताना जखमी इसमाचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. जखमी हा रात्रभरापासून रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात पडलेला होता. सकाळी रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांना जखमी इसम हा खंतीत पडलेला दिसला, म्हणून त्यांनी घटनेची माहिती लगेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राहुल भुंबर यांना दिली असता त्यांनी नगरपरिषदेचे रुग्णवाहिकेचे चालक कुऱ्हाडे यांना सोबत घेऊन अपघातस्थळी दाखल होऊन अपघातग्रस्ताला दर्यापूर उपजिल्हा रुग्णालय येथे भरती केले. मात्र अपघातग्रस्ताला गंभीर मार असल्याने त्याला अमरावती येथे रेफर करण्यात आले.